विहिरीत पडलेल्या बिबट्याला वनविभागाचे पथक बाहेर काढताना पिंजरा मोडकळीस आलेला असल्याने बिबट्याने पिंजरा तोडून परिसरातील शेतात धूम ठोकली. सदरचा प्रकार शनिवारी कोपरगाव तालुक्यातील भोजडे शिवारातील घणगाव वस्ती येथे घडला आहे. वनविभागाच्या गलथान कारभारामुळे सदर प्रकार घडला असून सुदैवाने कोणालाही इजा झाली नाही. मात्र वनविभागाच्या कामकाजावर ग्रामस्थांनी नाराजी व्यक्त केली आहे. लोखंडी पिंजरा आणण्याऐवजी मोडकळीस आलेला लाकडी पिंजरा का आणला असा सवाल देखील ग्रामस्थांनी उपस्थित केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव तालुक्यातील भोजडे येथील घणगाव वस्ती येथे गौतम घणगाव यांच्या विहिरीमध्ये बिबट्या पडल्याची माहिती गावात पसरलाच गावकऱ्यांनी विहिरीजवळ एकच गर्दी केली. तर गावकऱ्यांनी बिबट्याचा जीव वाचावा म्हणून विहिरीमध्ये दोरीच्या साहाय्याने बाज टाकली, जेणेकरून बाजीच्या साहाय्याने बिबट्याला पाण्यात डुबण्यापासून वाचवता येईल आणि बिबट्याला सुखरूप वन विभागाकडे सोपवता येईल. त्यासाठी स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाला व वन विभागाला यासंदर्भात माहिती दिली, परंतु वन विभागाने दिरंगाई करत रेस्क्यू रेस्क्यू टीम दुपारी दोन वाजता प पोहोचली आणि त्यानंतर बिबट्याला विहिरीतून काढण्याचे रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात झाली. बिबट्याला पकडण्यासाठी वनविभागाने गावकऱ्यांच्या मदतीने विहिरीत पिंजरा सोडला आणि त्या पिंजऱ्यात बिबट्याला पकडण्यास सुद्धा आले. परंतु जेव्हा पिंजरा विहिरीच्या वरती काढण्यात आला तर त्यातून बिबट्याने पिंजऱ्याच्या मागील बाजूस लावलेला लाकडी फळीला तोडून बिबट्या पसार झाला. या घटनेने शेतकऱ्यांमध्ये व गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले असून वन विभागाचीही चांगलीच धांदल उडाली आहे. वन विभागाकडे एवढा निकृष्ट दर्जाचा पिंजरा जर उपलब्ध असेल तर खरंच कोपरगावचे वनविभाग खाते बिबट्या पकडण्यास सक्षम आहे की नाही यावर गावकऱ्यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. यातून वनविभागाचा ढिसाळ कारभार समोर येत आहे. आता वनविभाग त्या बिबट्याला कसे व केव्हा पकडणार की नागरी वस्तीवरती बिबट्याने हल्ला केल्यानंतर वनविभागाला जाग येणार असा सवाल स्थानिक शेतकरी व गावकरी उपस्थित करत आहेत.